खा. अरे काय म्हणतो गोळ्या?
अहो, काय बंडू शेठ, काय चाललंय?
गोळ्या अलीकडे बुजायला लागली ती, तिला खाय टाकली ती काय बोला.
खरं होय. बरं, तुमची म्हैस विकायला आहे ऐकलं.
हा इकायला आहे ना, काय घ्यायची काय?
हा, घ्यायची ना.
चल चल दाखव तुला. हे बघ, ही म्हैस आहे.
ही का?
हा अरे बळ्या तुला सांगतो, नंबर एक म्हैस आहे.
होय.
मग अरे जातवान म्हैस आहे. माझ्याकडे काहीच नव्हतं, या म्हशीमुळे माझी परिस्थिती सुधारली सगळी.
हो.
आता इकायची नव्हती ती म्हैस मला, पण ते कसं आहे आता जरा पैशाची नड आहे ना, ती म्हणून इकायला लागले.
हा. होय.
हा ना, पण नंबर एक म्हैस आहे बरं ते.
बरं, किती येत किती झाले?
येत फक्त दोन येत झाले तर, पहिले येत होतं ना ते इकलंय, आणि एक दुसरं येत आहे बघ, ही पारडी बघ.
होय. आणि होय. नाही हाय, बरोबर आहे. दूध बीत किती देते?
एका टायमाला 8 लिटर देते दूध, दोन टायमाला 16 लिटर.
दोन टायमाला 16.
जागेवर काढून घ्यायचं दूध.
बरं, काय सांगितलं?
त्याचे का आता गोळ्या, आता तू कसं आहे लांबचा नाहीस, तू तू आपल्या गावचाच माणूस आहेस, आता तुला जास्त नाही सांगून जमणार.
हा. हा. हम्म.
90,000 रुपयाला द्यायची मला म्हैस.
एवढं?
एवढं 90,000ला फक्त.
काय बंडू शेठ, 90,000 सांगताय राव कुशाल ह्या म्हशीचे.
मग
एक काम करा, तुमच्या 90 बाजूला राहू द्या आणि माझ्या बाजूला राहू द्या, 50,000 डन करून टाका व्यवहार.
काय राव गोळ्या, तू काय 50,000ला मागायला का? अरे 50,000ला पार्टी तरी येईल का सांग बरं मला. हा
अहो बंडू शेठ, बरोबर आहे, तुम्हाला व्यवस्थित सांगितलंय.
नाही नाही नाही, हे बघ 90,000च्या 1 रुपया खाली घेणार नाही मी. बघ
बघ काय करा माहितीये का, तुम्हाला 50,000 रोख कॅश देऊन टाकतो, व्यवहार डन करा. 50,000
नाही म्हणलं तर रुपया कमी नाही तर तू 50,000 म्हणायला लागला मला.
नाहीच होणार का?
नाही होणार, 1 रुपया कमी होणार नाही.
बघा परत एकदा विचार करून.
नाही नाही, विचार करून सांगतोय, नाही होणार.
ठीक आहे, चालतंय, जाऊ दे मग.
जमतंय.
चला येऊ का मग?
हो या या या.
हा, काय जोडण्याचा काकड का बोल दादा?
ए करण्या, अरे काय रे, काय करतोय?
अहो ते पाळी मारायच्या वावरात तिथं चाललो होतो.
होय.
का हो?
अरे करण्या, त्या बांड्याकडे लय भारी म्हैस आहे, अशी जातवान म्हैस आहे एकदम भारी, आणि 16 लिटर दूध देते दोन टायमाला, आणि दोनच येत झालेली, लय भारी म्हैस.
काय बोलता, दोनच येत झाले का?
हा, मला तर ती म्हैस घ्यायची राव, पण ते किंमत लय सांगते.
golu dada ते 90,000 तर नाही ना म्हणत?
काय रे? अरे हा, तुला कसं काय माहित?
राहो golu dada, ते जाते बाजारात आणि त्या मार्के गेलेल्या माश्या घेऊन येते, त्याला खाऊ पिऊ घालते आणि त्या डॉक्टर कसली पावडर लिहून घेते, त्यामुळे त्या होत्या सुटा त्या चांगल्या रप्प्याच्या रप्प्या.
हा. हा.
आणि ती पावडर चालली ना त्या माश्या दूध देतात, आणि तीच म्हैस एखाद्याच्या दावणीला गेली तिथे दूधच देत नाही.
हा. हा. हा.
आणि ते बांड्या इथं काय करतं माहिती का, पावशे दुधाला 1 लिटर दूध करते, मापात पाप करते, ते फॉल्टी त्याचा काटा.
हा. चायला असं आहे काय मग?
हा, आणि तुम्ही चालाय त्याच्या म्हैस घ्यायला, ती म्हैस तुमच्या इथं आल्यावर दूधच नाही द्यायची,
हा. म्हणजे ते दुसऱ्याच्या दावणीला टिकत नाही म्हणायचं.
नाही टिकत.
चायला असं करीत आहे काय?
आईला बरं झालं तुम्ही मला सांगितलं राव.
हा ना राव करण्या, तू बघच आता मी काय करतो ते.
हा.
चल फक्त चल.
चला.
थांबा थांबा, आवाज आवाज एक सांगायचं राहिलं.
काय काय?
अहो 2 दिवसापूर्वी मी त्याच्या म्हशीला एक गिऱ्हाईक आलं होतं आणि त्या गिऱ्हाईक पुढे लय बापे मारायचा, ही म्हैस माई लक्ष्मी आहे, लक्ष्मी पावलाने आली, माई धन दौलत वाढली असं तसं सांगायचा.
होय.
आणि त्या माणसाने ती म्हैस नेली. नेल्यानंतर काय झालं, त्याच्या दावणीला गेली ती दूधच देईना. तो 2 दिवसात माघारी घेऊन आला आणि त्या बांड्याच्या दावणीला बांधली आणि त्या बांड्याकडून पैसे घेऊन गेला. तुम्हाला म्हणला होता का लक्ष्मीच्या पावलाने माझ्याकडे लक्ष्मी आली म्हणून?
हा म्हणला होता मला, सेम असंच म्हणलं होता.
म्हणला होता ना? आता नीट व्यवहार करा, करायचा असेल तर.
ए आता बघ तू आवाज देतो. बंडू शेठ, अ बंडू शेठ बाहेर या.
अरे वा, गोळ्या करण्या मग
<laughs> बंडू शेठ, हे 90,000 रुपये घ्या आणि द्या बरं तुमची म्हैस.
म्हणजे तू म्हैस घेणारच?
अरे घेणार.
आयला आता तर तू म्हणजे गेला होता तनतन करीत नाही घ्यायची म्हणून म्हैस, हा? आणि आता लगेच 90,000ला घ्यायला काय चमत्कार झाला ही?
अहो बंडू शेठ, चमत्कार नाही, हा व्यवहार मला 90,000त परवडतोय म्हणून मी घेतोय. हे घ्या, हे घ्या पैसे आणि लवकर म्हैस द्या.
परवडतंय कसं काय? आपण कसं काय?
अहो मार्केटमध्ये या म्हशीची किंमत 1.5 लाख रुपये आणि तुम्ही तर 90,000त देताय, मग मला परवडतो ना व्यवहार, आहे का नाही रे करणे?
हा हा.
मग
किती म्हणला मार्केटमध्ये त्या म्हशीची किंमत?
1.5 लाख रुपये,
90. मला कितीला ही आता?
90,000 दिलेत ना.
धरी धरी पैसे माघारी.
आता काय झालं
माझी म्हैस मला 90,000ला नाही विकायची आता.
मग कितीला विकायची?
आता माझी म्हैस मला 1.5 लाख रुपयाला विकायची आहे.
अरे मागाशी तर तू म्हणला ना 90,000ला विकायची म्हणून.
ती मगाशी ठरलं, पण नाही, आता माझी म्हैस मला 1.5 लाखाला विकायची आहे. तुला माहिती का माझी म्हैस? अरे खानदानी म्हैस आहे, लक्ष्मीच्या पावलानी म्हैस आली ती माझ्या घरी. ती आल्यापासूनच माझी परिस्थिती सुधारली, माहिती का तुला? मग हा
राहू दे बाबा, तुझी लक्ष्मी तुझ्या पशीच राहू दे.
हा
एवढे 1.5 लाख रुपये नाही माझ्याकडे.
हा, मग मी बी नसतो देत स्वस्त का?
मला पण नाही घ्यायची. चल रे करणे आपलं.
जा, एक रुपया नाही खाली 1.5 लाखाच्या बघ.
हा जा बाबा.
हा, आता घ्यायचं असलं 1.5 लाख रुपये घेऊन ये.
ए शिकले, इकडे इकडे. त्या दिवशी तुझ्या घरी चहा प्यायला आलतो, तू काय म्हणली दूध संपलंय,
हा. हा मग आता नाही तर कुठून द्यायचं तुला?
म्हणजे तुमच्याकडे म्हैस नाही का?
नाही.
अगं काय एक काम कर, त्या बांड्याकडे जा, त्या बांड्याने एक म्हैस विकायला काढली, मस्त स्वस्तात देतोय, ती घेऊन ये. काय होईल माहिती का, तुमचा दुधाचा प्रश्न मिटेल तेवढ्यात. ती म्हैस आहे ना दिवसाला 15-16 लिटर दूध देते दोन टायमाला. जा घेऊन ये, मस्त स्वस्तात देतोय.
अयो बरं झालं की, असं बी मला रोज 1 लिटर लागतेच दूध प्यायला.
लागतंय ना, जा मग घेऊन ये, स्वस्तात देतोय तर घेऊन ये पळ.
हो. चालतंय की.
हा
मग आम्ही येऊन चहा प्यायला.
हो ये की.
दादा 1 लिटर दूध पिती, आता काढा झाले राव.
हा ना राव.
अ सरपंच,
काय रे?
अहो ते आपली म्हैस आटलीत.
हा आटली ना काय?
अहो आपल्या गावाला रोज अर्धा लिटर दूध लागते प्यायला आणि रोज मला 1 लिटर लागते. पाहुणा आलं त्याला अर्धा लिटर लागते रोज दूध.
आईला म्हणजे माझं पोरगा अर्धा लिटर दूध पित आणि तुला 1 लिटर. वा रे वा.
वा रे वा, म्हणजे काय तुमचं पोरग शाळेत जाते, मी सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत काम करतोय, ते नाही दिसत तुम्हाला. आणि म्हणे 1 लिटर दूध लागते.
नाही करतोय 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 काम करतोय तू बाबा, पेत जा पेत जा.
अरे सरपंच, बरं त्या पांड्या म्हैस आहे स्वस्तात मस्त, घ्या तेवढी म्हैस आपल्याला, आपली म्हैस आटली दुधाला.
म्हणजे बंड्यानी म्हैस विकाय काढली का?
हा.
आईला करण्या बरं झालं मला सांगितलं. तसं मी आहे ना बाजारात जाऊन एक म्हैस घेणारच होतो बरं का.
अहो बाजारात तुम्हाला महाग पडेल, पण या भांड्या स्वस्त आहे, जा लवकर घेऊन जा.
बरं बरं चालतंय चालतंय जातो.
ओ सरपंच जावा ना मग, ते एवढं सांगतोय ते जावा ना पटकन.
अरे जातो ना, मला आत्ता कळलंय मला, आता जातो मी गेलो की त्याच्याकडे, पहिलं त्याच्याकडे जातो भांड्याकडे.
जा मग जा.
चाल ठीक आहे ठीक आहे चालतंय.
स्वस्तात आहे, स्वस्तात, जावा लवकर. बघा हे golu dada, पोरग शाळेत जाते, मी काम करतोय आणि म्हणे काय करतोय. अरे वा वा,
<laughs> असंच असतं चोराच्या उलट्या बॉम्बा.
चला आपलं.
चल आपलं.
भाऊ की तुला सांगतो काही दिवसांनी आहे का मी असा लखपतीच होणार आहे, लखपतीच.
हा.
मग अरे बिझनेसच तसं चालू केला मी.
कस काय रे बंडू? बिझनेस कसला?
हा, म्हशीची देवाणघेवाण.
ते कधी चालू केलं?
अरे तुम्हाला तर काही पत्ताच नाही राव, झोपा काढायलात का? अरे किती फॉर्म राहतोय माझा बिझनेस, मग एकदम भारी नंबर एक बिझनेस चालायला लागलाय.
हा काय? भारी आहे की.
मग
किती खपल्या का नाही आतापर्यंत?
खपल्याला ऐकले त्या.
हा.
बंड्या, आमचे हे आले होते ना तुझ्याकडं ते म्हशीचा व्यवहार करायला.
तुमचे हे तर निवळत येत बाबा, तुमच्या ह्यांना काही कळतच नाही. चांगली स्वस्तात म्हैस द्यायला लागलो होतो तर घेतली नाही. आता माझ्या म्हशीचा रेटच वाढलाय ना, आता मी स्वस्तात देत नसतो म्हैस त्याला.
होय, कुठं गेले? मी त्यांना शोधत आले होते. बरं, किती म्हणला होता तू म्हशीचे?
मी होय 90,000 रुपयामध्ये देत होतो मी, पण आता माझ्या म्हशीचा रेट वाढलाय, आता 1.5 लाख रुपये झालाय.
हा, 90. 1.5 लाख रुपये?
हा,
अरे 1.5 लाख रुपयात तिकडे बाजारात चांगली म्हैस भेटन.
बाजारात मग बाजारातून घ्या.
ए बांड्या, अरे एवढं कुठे 1.5 लाख किंमत सांगा त्यात का? आज कमी सांग की जरा, आपलीच माणसं आहेत.
हा,
भाऊकी तुम्हाला काय कळतं का त्याच्यातलं ढेकळं कळतंय का? तुम्ही माझा काय बिझनेस काय डबेतच घालायचा का तुम्हाला? हा भाऊकी तुम्ही जा, तुम्ही जा, तुम्हाला ह्याच्यातलं काहीच कळत नाही, तुम्ही जा जा.
आपण एवढी कुठे किंमत असली वय?
भाऊकी तर चांगलं झालेलं द्या कोणा गेले. हा
अरे बरोबर म्हणत होता तो तुषार.
काय बरोबर म्हणत होता?
इतकी कुठे किंमत असते होय 1.5 लाख रुपये, ते पण तुझ्या म्हशीची.
नाही नाही, 1.5 लाखाच्या 1 रुपया बी खाली घेत नसतो मी.
नाही, विचार कर.
हा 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 विचार केलेलाच आहे मॅन. हा
राहू दे, तुझी म्हैस घेणार आहे आम्ही 1.5 लाख रुपयाला.
हा जा, हो जा जा जा.
ठेव तुझ्याकडे तुझी म्हैस.
शितले चल ये पटकीन.
हम्म?
म्हैस बघितलीस ना, आवडली ना म्हैस?
हा छान आहे.
हा मग चल कर व्यवहार कर आता.
10,000. 10,000त मला मस्त पाहिजे.
किती?
10,000.
अगं सकाळ सकाळ काय भांग बिंग पिऊन आलीस का काय तू? हा 1.5 लाख रुपयाची म्हैस 10,000 रुपयाला मागायला लागलीस?
अरे पण असं कळलं की तू लय स्वस्तात मस्त द्यायला लागलायस म्हणून.
अगं मग स्वस्ताच आहे ना म्हैस आहे. या बात इंटरनॅशनल मार्केटमध्ये आहे ना, या म्हशीची किंमत आहे ना 2 लाख रुपये. मी कितीला दिलोय? 1.5 लाखाला. झाली का नाही मग स्वस्तात म्हैस? मग मग नाही नाही नाही, काय तू काय बोल, नीट नीट बोल किंमत.
बरोबर. मग 20,000.
हा 20,000 नाही.
मग राहू दे, नाही मला पाहिजे तुझी म्हस.
नाही ना, जा मग.
नाही पाहिजे.
1.5 लाखाच्या 1 रुपया खाली विकणार नाही म्हैस. हा
अरे बंडू, अरे बंडू आहे घरात?
हा हा बोला की सरपंच.
ए अरे तुझी म्हैस बघून आलो गोट्यातून.
गोट्यातून माझ्या गोट्यात म्हैस बघायला गेले होते होय.
तुझी म्हैस विकायला आहे ना?
आता हे सरपंच असं काय नाही विचारता, जा जाऊ नका गोट्यात. हा म्हैस बी सोडून नेली म्हणजे तुम्ही. हा
अरे मी सरपंच आहे, मी कुठे म्हैस सोडून येत असतो का? मी पाहून आलो तुझी म्हैस विकायला आहे ना.
हा इकायला आहे की.
हा मला मग कळलं तुझी म्हैस विकायला आहे म्हणून मी बघितलं, तुला आवाज दिला पण मला तू दिसलाच नाही.
हा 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 आवडली ना?
मग गेलो बघितली म्हैस, बरी आहे जरा, आवडली मला. हा
हा मग द्या मग पैसे.
काय किंमत?
काय 1.5 लाख रुपये फक्त.
किती?
1.5.
अरे बंडू, 1.5 लाखाची म्हैस आहे का ती?
हा हा मग का 2 लाख द्या मग.
एक काम कर,
हा
एक 70,000 रुपयाला घेतो मी.
अरे सरपंच 1.5 लाखाच्या 1 रुपया कमी घेत नसतो मी. घ्यायची असली तर बोला.
अरे बंडू, मी रोख पैसे देणार आहे.
रोखच ना मग, का बाकी काय उधार देणार आहेत का? बाकी की रोखच देणार आहेत ना.
बंडू, 1.5 लाख रुपये एवढी नाही रे किंमत.
नाही 1.5 लाख रुपये बाबा, बघा परवडत असली तर घ्या.
बरं ठीक आहे, एक काम कर चल, तू आता काय ऐकत नाही ना, एक 90,000 रुपये करून टाक लास्ट.
हा हा
तुला मी आहे ना हे देऊन टाकतो, ॲडव्हान्स देऊन टाकतो.
नाही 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 सरपंच अजिबात नाही. हा हा नाही भेटत. हा हा नाही म्हणलं ना सरपंच.
अरे ऐक,
हे बघा
बरं लास्ट किती होईल? हे बघ, एक काम कर, तुझं राहू दे माझं राहू दे, 1 लाख फायनल कर आणि हे ना 10,000 रुपये ॲडव्हान्स घेऊन टाक. धर.
हे बघा सरपंच, तुमचं राहू द्या माझं राहू द्या, तुम्ही घरी जा. तुम्ही घरी जा, मला 1.5 लाखाचे 1 रुपया खाली एकाची नाही, तुम्ही जा घरी चला.
नाही देणार का?
नाही व्यवहार नाही आपला, चला.
बरं ठीक आहे, चालतंय. आजी, तुला ते निराधार योजनेचं करून दिलं होतं, त्याचं पैसे वेळेवर खात्यावर येतात ना? बरं अजय, तुला काय अडचण आली तर मला सांग, तुझ्या लेकासारखा आहे मी. हा कर भांडा.
सरपंच तुम्ही म्हैस घ्यायची म्हणले होते ना, 1 लाख रुपये देतो म्हणले होते ना मला, तर जा 1 लाख रुपये देऊन म्हैस घेऊन.
तुझी म्हैस, मग तुझी म्हैस अजून विकलीच नाही का?
हा नाही ना राव सरपंच, लय प्रयत्न करतोय राव, कुणीच म्हैस नाही ना घ्याय नाही ते.
अरे बंडू, 15 दिवस झाले त्या गोष्टीला.
हा ना.
अरे तू किंमतच एवढी सांगतो त्या म्हशीची, कोणती म्हैस घ्यायची सांग बरं. अरे मी आहे ना बाजारातून आहे ना सेम तुझ्यासारखी म्हैस 60,000 रुपयाला आणली शनिवारच्या बाजारातून, आणि ना जागेवर पिळून घेतली, 12 लिटर दूध तिला. मग
आयला मला असं वाटतं की आता म्हशीची थोडी किंमत कमी करावं. बरं सरपंच, ती आणलेली म्हैस बी राहू दे तुम्हाला, माझ्याकडे बी थोडी किंमत कमी करा आणि घेऊन जा म्हैस, 10-1 हजार रुपये कमी द्या.
हा
हा दोन दोन राहू द्या ना म्हशी.
अरे बंडू, हे बघ, मी असा रोज असतोय बाहेर, आता ते करण्या काही नीटनेटकं काम करतंय का?
हा
माझ्याकडे सांभाळायला माणसं नाही, त्या कुठं उगा सांभाळायचा कुटाणा करून ठेवतो. मला नको, आता एक पाहिजे होती मला, घेतली, बस झाली.
मग घेणार नाहीत का तुम्ही म्हैस ती?
आता घेऊन काय करू? तू काय कर माहिती आहे का, आपल्या ना दुसरं एखादं गिऱ्हाईक बघ
मला तसंच करावं लागेल, दुसरंच गिऱ्हाईक बघावं लागेल एखादं.
आणि किंमत कमी कर जरा.
नाही नाही तसंच करतो मी. येऊ का बस सरपंच?
हा मग चांगल्या चांगल्या म्हशी 60 आणि 70 हजार रुपयाला भेटते, तू कुठे 1.5 लाख रुपये.
येऊ का सरपंच?
हा चालतंय, ये. बरं का आजी,
ए गोळ्या, म्हैस घेतलीस का रे तू?
काय रे? म्हैस नाही ना राव, नाही घेतली.
नाही घेतली ना?
नाही.
मग ती 90,000 रुपये देईन, माझी म्हैस घेऊन जा ना. तू म्हणला होता ना.
म्हणजे तुझी म्हैस विकली नाही का अजून?
नाही ना.
का नाही विकली?
काय माहिती राव.
अरे काय माहिती कसं, तुझ्या म्हशीतच काहीतरी फॉल्ट असणार आहे.
अरे फाल्ट बिल्ट काय नाही राव माझ्या म्हशीत.
मग ती विकली का नाही सांग बरं, का घेतलं नाही कोणी गिऱ्हाईक?
आता ती झालं, मग घे ना राव माझी म्हैस गोळ्या.
हे बघ बांड्या, ती एवढं 1.5 लाख म्हणशील, 90,000 म्हणशील, तर एवढं काय मी घेणार नाही. तुझं व्यवस्थित रेट मी फायनल सांगितलं तर मी घेईन बुवा.
केवढ्याला?
हे बघ, मी 30,000 रुपये घेईन बुवा.
30? ए गोळ्या राव, असं नको करू राव. अरे माझी खरेदीच 35,000 रुपये राव त्याची, आणि मी तिला गोळी पेंट बिळी पेंट खाऊन चांगली तयार केली राव. 4-5, एक काम कर, 40,000 रुपयाला घेऊन टाक.
40,000 म्हणतो का?
हा 40.
चालेल ठीक आहे. ए पण हे बघ, 40,000 जर व्यवहार डन झाला ना आपला, तर व्यवहाराला पुढे पालटायचं नाही बरं का.
नाही पलटत मी.
हा हे बघ, 40,000 व्यवहार डन, मी तुला 40,000 रुपये देईन, पण लगेच नाही देणार.
हा. हा.
ज्या वेळेस तू म्हैस माझ्या दावणीला आणून बांधशील तेव्हा तुला मी 40,000 देईन.
लगेच आणून बांधतो ना मी.
बांध मग.
हा, लगेच बांधतो मी.
हा चालेल.
लगेच मी पैसे दे मला.
दावणीला बांधले का लगेच पैसे तुला.
बरं ठीक आहे, लगेच बांधतो. हा.
हा घरी नेऊन बांध.
हा.
golu dada, भांड्याचा पण होता 90 आणि 1.5 लाख आणि दिले तर केवढ्याला? 40,000 रुपयाला.
अरे एवढं त्याला काय वाटत आहे, मलाच लय बिझनेस येतोय काय? अरे करण्या, त्याला काय कळत आहे तेव्हा. हे बघ, आता ही म्हैस आहे ना, आपण काय घरी ठेवणार नाही. ही म्हैस आपण बाजारात विकणार 60,000 रुपयाला, आणि एक म्हैस चांगली आणायची दुधाची आणि ती घरी ठेवायची.
golu dada, अहो नंबर एक बिझनेस राव. आयला 20,000 रुपयाचा नफा झाला राव तुम्हाला.
मग बांड्याला काय वाटलंय की त्यालाच बिझनेस करता येतोय काय, आपल्याला येत नाही काय?
आयला लय भारी लागा राव.
मग चल.
चला.